TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
बारामती लोकसभा मतदारसंघातील पुरंदर हवेली विधानसभेतील फुरसुंगी गावात आज सकाळपासूनच संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारासाठी मोठा झंझावात सुरू केलाय. सकाळी माजी उपसरपंच संजय हरपळे यांच्या घरी प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि प्रचार कशा पद्धतीनं करायचा याबाबत आमदार रोहितदादा पवार यांनी कार्यकर्त्यांना सूचना केल्या. यावेळी पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार श्री संजय जगताप, माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य सुदामाप्पा इंगळे, माजी उपसभापती सचिन घुले पाटील, माजी उपसभापती दिनकर हरपळे, माजी उपसभापती नामदेव दादा खुटवड, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष भरत आबा झांबरे, शिवसेना नेते शंकरनाना हरपळे, अमोलदादा हरपळे, विशालनाना हरपळे, माजी सरपंच तात्यासाहेब भडळे पाटील, सोमनाथ यादव, दत्ताभाऊ राऊत, प्रवीण शेठ कामठे, माजी जिल्हा परिषद सदस्य अर्चनाताई कामठे, माजी पंचायत समिती सदस्य रोहिणीताई राऊत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षा भारतीताई शेवाळे आणि इतर प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यानंतर आमदार पवार यांनी तरवडी येथे माजी सभापती अनिल टिळेकर यांच्या घरी आयोजित कार्यकर्त्यांची मीटिंग घेण्यात आली. त्या ठिकाणी बोलताना स्थानिक प्रश्नावर आमदार जगताप आणि आमदार पवार यांनी सविस्तर चर्चा केली आहे. त्यानंतर फुरसुंगी गावठाण, चंदवाडी तसेच भेकराईनगर येथे युवा नेते सचिन हरपळे आणि शिवसेना नेते शंकरनाना हरपळे यांच्या घरी भेट देत कार्यकर्त्यांशी चर्चा केली आहे. त्यानंतर संध्याकाळी 6 वाजता युवा नेते सोमनाथ यादव यांच्या घरी भेट देत ग्रामस्थांशी चर्चा केली आणि संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या पाठीशी जनतेने उभे राहून भारतीय जनता पार्टीच्या विरोधात असलेले जनमत मतदानात मतदान पेटीपर्यंत नेऊन तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं असं आव्हान आमदार रोहितदादा पवार यांनी यावेळी बोलताना केलंय. आदरणीय शरदचंद्र पवार यांचं राजकीय वजन कमी करण्यासाठी आपल्यातीलच माणसे फोडून आपल्या विरोधात उतरवले जात आहेत. ही गोष्ट दुर्दैवी आहे. आपल्याला महाराष्ट्र धर्म वाचवायचा आहे, त्यासाठी आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. त्यामुळे नागरिकांनी एकत्र येत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांना प्रचंड मताने विजयी करावे अशी विनंती कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार यांनी कार्यकर्त्यांना केलाय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.